हे गणित काही मला कळायला मार्ग नाही. अहो, मेलेल्याच्या प्रित्यर्थ एखादा व्यक्ती गेला आणि आपण त्याच्या प्रित्यर्थ कथा करतो आणि त्याला मोक्ष. हो म्हणले, तुला कथा सांगतो आई. सनत कुमारांनी कथा सांगितली जिथे आत्मदेव ब्राह्मणाचं आख्यान प्रगटलं. तुंगभद्रा नदीच्या तीरावर उत्तम नगर नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतोय. लक्षपूर्वक ऐका, पद्मपुराणातलं वर्णन आहे. त्याची पत्नी आहे धुंदुली. दोघा पत्नींचा संसार नेटका आहे, बरा आहे. बराच काळ झाला विवाहासाठी. आत्मदेव, ही कथा कोणी आत्मदेवाची नाही, आपली आहे. लक्षपूर्वक ऐका. बायकोचं नाव धुंदुली आहे. जीवाला कधी कधी विकृती करणारी बुद्धी प्राप्त होते, तीच धुंदुली आहे. आत्मदेव म्हणजे शुद्ध पवित्र आत्मा आणि विकृती करणारी बुद्धी म्हणजे धुंदुली आहे. दोघांचा संसार नेटका आहे. बरेच वर्ष झाले विवाहाला, पण एक दुःख आहे. गोठ्यातली गाय व्याली जात नाही, अंगणातली तुळस हिरवी राहत नाही आणि वांझोट म्हणून कलंक जगात लागलेला आहे. कोठी पाठी पुत्र नाही आहे, पुत्री नाही आहे, निपुत्रिक आहे. सगळ्या गावामध्ये यांच्यावर बहिष्कार टाकला लोकांनी. यांचं तोंड जरी पाहायचं म्हणलं तर लोक दुसऱ्या गल्लीतून जातात. धुंदुलीला काही वाटत नाही का, ती विकृती आहे. पण आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला मात्र दुःख आहे की मला मुलबाळ नाही. आणि एक दिवस तो उदास झाला. लक्षात घ्या, माझ्याकडे लक्ष द्या. एक दिवस उदास झाला, वनाच्या दिशेने निघाला आणि वनाच्या दिशेने जात असताना त्याच्या मनात आलं की मला सगळे लोक हिणवतात, मला फळ मिळालं पाहिजे. कुणीतरी एक सत्पुरुष महापुरुष वनामध्ये त्यांची भेट झाली. आत्मदेवानं नमस्कार केला. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. साधू संत भेटले की जीवनातलं दुःख दूर होऊन जात. तेने साधती साधन तुटती भवाचे बंधन. नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी संत करीती पूर्ण मनोरथ. साधू बाबांनी विचारलं, आत्मदेव क्या बात है, क्या हुआ, बहुत दुखी चेहरा है तुम्हारा, उदास हो, क्या बात है, क्या हुआ तुम्हें? आत्मदेव सांगायला लागले, बाबा मुलबाळ नाही, संतती नाही. बाबांना पाहिल्याबरोबर सांगितलं, अरे एका जन्माचं सोड, पुढचे 7 जन्म तुझ्या प्रारब्धात मुलबाळ नाही. पटकन पाय धरले. संत कृपा करत असतात. पाय धरल्याबरोबर सांगितलं, महाराज काही करा पण कलंक हा काढून टाका आमच्या जीवनातला ही पत्रिकाचं, काही करा. संत करू शकतात. आत्मदेवा, अरे अजूनही मी तुला सावध करतो, कशाला पाहिजे संतती, कशाला? अरे एक दिवस या जगाचा निरोप घ्यायचा आहे बाळा. संत कधीही आपल्याला प्रकाशित करतात, आपल्याला कळत नाही. उठा जागे व्हारे आता, हे सांगून आपल्याला जागत केलंय की नाही? स्मरण करा पंढरीनाथा, हे सांगून जागत केलंय ना बाबा. आत्मदेवाला जाग करण्याचा प्रयत्न केला, पण आत्मदेवाच्या डोळ्यातून अलोट अश्रू आहे. मला काहीतरी प्रसाद द्या. झोळीमध्ये हात घातला आणि फळ दिलं. हे तुझ्या पत्नीला खायला दे, ती गर्भवती राहील. फळ घेऊन आत्मदेव घरी आले आणि त्यांनी धुंदुलीला ते फळ देण्याचा विचार केला. फळ दिलं. धुंदुलीनं ते फळ हातामध्ये घेतलं पण खाल्लं नाही, कारण धुंदुली विकृती आहे. दिवस जर गेले, गर्भधारणा झाली तर माझ्या शरीराचा आकार बदलेल, ही विचार करणारी धुंदुली आहे. माझं सौंदर्य जाईल, हा अपविचार करणारी धुंदुली आहे. आणि म्हणून तिनं ते फळ खाल्लं नाही. मैत्रीण आली. स्त्री स्वभाव हा संशयी स्वभाव, शंका स्वभाव. महाराष्ट्रात अशीच एक कथा एकदा घडलेली आहे. मच्छिंद्रनाथाने भस्माची पुडी दिली होती, त्या स्त्रीने ग्रहण केली नाही, तिनं उकिरड्यावर ते भस्म फेकून दिलं आणि 12 वर्षानंतर तिथूनच गोरक्षनाथ प्रगटले. पोटी आले असतेच की नाही, पण शंका. मैत्रीण म्हणाली, अगं खाऊ नको, कोणत्या बाबांना कोणतं फळ दिलंय आपल्याला काय माहित. ती म्हणली, अगं पण नवऱ्याला काय सांगू. ती म्हणली, हे बघ, असेही 7-8 लेकरं मला झाले आहेत, पुन्हा आता दिवस गेले आहेत, मला असंही हे मुलगा आहे, बाळ जडच आहे, मी असं करते की तुला जन्मल्यावर देऊन टाकते, तोपर्यंत तू गरोदर होण्याचं नाटक कर. स्त्रीनं ठरवलं तर ती नारायणी आहे आणि स्त्रीनं ठरवलं तर ती एखाद्याला अगदी वाम मार्गाचा विचार करायला लावणारी आहे. म्हणून स्त्री बुद्धी पवित्र पाहिजे, एवढं लक्षात घ्या. स्त्री बुद्धी परिपक्व पाहिजे. नाही खाऊ दिलं ते फळ गोठ्यातल्या गाईला खायला दिलं आणि हिनं गर्भधारणा करण्याचं नाटक, गर्भवती राहण्याचं नाटक. जाता येता आत्मदेवानं पाहावं, अरे माझी बायको गर्भवती आहे, आणि हिनं चिंध्या वाटा बांधाव्या पोटाला. असं करता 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 6 महिने झाले.
काय तो मधला काळ असेल, त्या मैत्रिणीलाही काही दिवस गेल्यानंतर सुंदर असं बाळ जन्माला आलं. गोष्ट गुपितच ठेवली. हिचं गर्भधारणेचं नाटक संपलं, ते बाळ मांडीवर घेतलं, आपल्याला मूल झालं, मूल झालं. तिकडे गोठ्यातल्या गाईला सुद्धा त्या फळानं एक संतती झाली, ज्याची त्याचं नाव गोकर्ण म्हणतात त्याला, गोकर्ण. बारसं करायचं, बारशाच्या वेळेला नाव ठेवायचं. आत्मदेवाचा आनंद गगनात मावेना. कशासाठी? दुसऱ्याच्या लेकरासाठी. स्वतःच तर नव्हतं ना बाबा ते. पण हे धुंदुलीनं लपवून ठेवलं होतं, गुप्त होतं. बारशाच्या दिवशी नाव ठेवायचं. धुंदुली म्हणली, अहो तुम्हाला काय जातंय, माझ्या पोटात मी 9 महिने 9 दिवस सांभाळलंय, म्हणून याचं नाव माझ्या नावावरून ठेवा. आणि म्हणून नाव ठेवलं धुंदुकारी. बघा, धुंदुकारी महाकल गोकर्ण पंडित हा, जो गाईच्या पोटी जन्माला आला तो महापंडित निघाला, आणि जो हिना आणला दुसऱ्याचा तो महाखळ निघाला. कारण त्याच्यात आत्मदेवचे कोणतेही संस्कार नव्हते. रोज मदिरा, जसा जसा मोठं व्हायला लागला, वाईट संगतीमध्ये राहायला लागला, मदिरा पान करायला लागला, नाही ते शब्द बोलायला लागला, उकिरड्यावर लोळतो काय, कामधंदा काय करत नाही. शेवटी एक दिवस आत्मदेव ब्राह्मणाला पश्चाताप झाला, या अशा संततीसाठी मी महाराजांना विनंती केली काय, ही अशी संतती माझ्या पोटाला यायची होती म्हणून फळ घेतलं काय, त्यापेक्षा मी निपुत्री काय राहिलो नाही. शेवटी मन संसारात उदासच झालं. आणि मग प्रवास करत करत वनाच्या दिशेने निघाले. तोपर्यंत गोकर्ण महापंडित झालेला होता. रस्त्यामध्ये बापाची त्याची भेट झाली. त्यानं सांगितलं, बाबा का उदास होताय, कोणत्या देहासाठी उदास होताय? हा देह क्षणभंगूर आहे बाबा, अस्थि मांस यानं बनलेला हा एक पिंजरा आहे बाबा, एक ना एक दिवस हा पिंजरा सोडून आपल्याला जायचंय बाबा, उदास का होताय? चल रे हंसा अमर लोक, यहाँ कोई नहीं तेरा है, जग वालों का बसा सवेरा तेरा हुआ बसेरा है. अरे जगातले रडायला मोकळे होतील, जाळायला मोकळे होतील, लेके कंधे पे तुझको चले जाएंगे, तेरे अपने ही तुझको जलाएंगे. चार दिन के मुसाफिर तू सो क्यों रहा, अब तो कर ले मोहब्बत मेरे राम से, अब तो कर ले मोहब्बत मेरे राम से.
बाबा, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. चलता चलता श्वास बंद होऊन जाईल. कशाच्या मागे लागलात? मुलाने ज्ञान दिलं आणि आत्मदेव ब्राह्मणाला ते ज्ञान पचलं. तसाच आत्मदेव ब्राह्मण वनाच्या दिशेने निघून गेला आणि काही क्षणानंतर दशमस्कंधाचा पाठ करत करत त्यांनी शरीर त्यागून टाकलं. आता आई एकटीच मोकळी होती घरामध्ये. आईकडून पैसे घ्यायचा, नाही दिलं की आईला लाथाबुक्क्यानं मारायचा धुंधुकारी. शेवटी तिनं सुद्धा एका विहिरीमध्ये, बावडीमध्ये जाऊन स्वतःचा जीव देऊन टाकला. आता मोकळा झाला. घरामध्ये एकटा नव्हता, पाच पाच वेश्या आणून ठेवल्या होत्या गणिका घरामध्ये. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी आहे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. चोरीमारी करायचा, लुबाडायचा, मदिरा पान करायचा आणि त्या वेश्यांचं गणिकेचं पोट भरायचा. शेवटी त्या भागातला राजा त्याच्यावर कोपला, त्याला किती वेळेला तुरुंगवास झाला. त्या गणिका उपाशी मरायला लागल्या. हा मेल्याशिवाय आपली सुटका नाही म्हणून एक दिवशी त्याला मारून मारून खाली पाडलं आणि जळते निखारे त्याच्या घशात टाकले, तोंडात टाकले त्या गणिकेने, 5 जणींनी. शेवटी धुंधुकारी संपला, जीव गेला त्याचा, तळपळून जीव गेला. नारदजी हे सगळं ऐकताय. पुढे काय झालं महाराज? सनत कुमारांना विचारतात. मग काय, तीर्थाटन करत करत गोकर्ण आपल्या गावामध्ये आले आणि गावात आल्यानंतर त्यांना बातमी कळाली, बाबा गेले, आई गेले, भाऊही गेला. जे घर होतं त्या घरामध्ये मुक्कामाला थांबले. मध्यरात्र झाली, अचानकच आगीचा कल्लोळ उठला. अचानकच आग बंद व्हायची की व्याघाचं दर्शन व्हायचं, व्याघ बंद झाला की म्हैशीचं दर्शन व्हायचं, वेगवेगळ्या प्रकारच्या पशूंचं दर्शन व्हायचं. गोकर्णानं ओळखलं इथे काहीतरी आहे. स्वतःच्या कमंडलूतलं पाणी घेतलं, असं अंगावर मारल्याबरोबर धुंदुकारीला वाचा फुटली, कारण तो प्रेतात्मा झाला होता. ती प्रेतात्मा बोलायला लागली, गोकर्णा अरे मला मुक्त कर रे बाबा, मला मुक्त कर. या वेश्येनी जळते निखारे टाकून मला मारून टाकलंय, माझा आत्मा भटकतोय, मला मुक्त कर. माझा भाऊ अशा अवस्थेत पडलेला पाहून गोकर्णाला पटलं नाही आणि गोकर्णाने सुद्धा वेदोपनिषदे खूप चाळले, खूप शोधले, मुक्तीचा मार्ग काय. तेव्हा आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीतून सत्कर्माचा ठाव लागला, अर्थात श्रीमद भागवत महापुराण. आणि त्यावेळेला सुंदर शास्त्रोक्त विधीनं भागवत महापुराणाची रचना केली. गावातले काही ग्रामस्थ त्या भागवत कथा श्रवणासाठी बसले. वेळू आणून ठेवला. वेळू म्हणजे बांबू, आपल्याकडे बांबू म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये 7 गाठी होत्या. आणि धुंदुकारीला बसायला जागा नाही म्हणून त्यांना त्या बांबूमध्ये, त्या वेळूमध्ये प्रवेश केला. 7 दिवसाची कथा, एक एक दिवस झाला की ती गाठ फुटायची. अशा 7 दिवसाच्या 7 गाठी फुटल्या आणि बरोबर 7व्या दिवशी धुंदुकारीला न्यायला विमान आलं. भागवत कथा सफल झाली. गोविंद दामोदर माधवेती, आणि त्याचा उद्धार व्हायला लागला. त्यावेळेला गावातल्या काही लोकांनी विचारलं, महाराज कथा तर आम्ही सुद्धा ऐकली, मग आम्हाला विमान का नाही आलं, याला एकट्यासाठी विमान का आलं? तर गोकर्ण म्हणतात, त्यांना उद्धारासाठी ज्या पद्धतीनं कथा ऐकली तशी कथा आपण ऐकली नाही, म्हणून दुसऱ्यांदा पुन्हा कथा श्रवण झालं आणि मग समस्त मंडळींसाठी विमान आलं, सर्वांची मुक्तता झाली. ही कथा ऐकल्यानंतर नारदजींचे डोळे पाणवले, आनंद झाला. भक्तिमती माता आनंदानं नाचायला लागली. तिचे दोनही मुलं त्या ठिकाणी तरुण झाले आणि ही समस्त मंडळी या भगवत भजनामध्ये तल्लीन झाली. प्रल्हाद तालधारी तरल गदितया चोधव कास्यधारी वीणाधारी सुरशी स्वर कुशलतया राग करता जनोभूत इंद्रो वादी मृदंगम जय जय सुकरः कार्कनेते कुमारा यत्रागणे भावभक्ता सर सर चनया व्यास पुत्रो बभूव. प्रल्हाद, अर्जुन अशी सर्व भक्त मांदियाळी एकत्र झाली आणि त्यांनी नाम संकीर्तन केलं आणि त्या संकीर्तनामध्ये हा भावबोध त्यांच्या मनाला पटला. पद्मपुराण अंतर्गत 5 अध्यायाचं भागवत महापुराण या ठिकाणी समाप्त होतंय. एकदा आपण संकीर्तन करू आणि प्रथम स्कंदाला प्रारंभ करूया.